अमरावतीत श्री शिवाजी शारीरिक शिक्षण विभागाच्या मैदानात भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त 125 रुपयांच्या नाण्यांचे विमोचन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यासोबतच श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या वतीने कृषी क्षेत्रात भरीव योगदान दिल्याबद्दल 5 लाख रुपये रोख व पुरस्कार नितीन गडकरी यांच्या हस्ते शरद पवार यांना देण्यात आला आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
साहेबांचा सत्कार या ठिकाणी श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावरून देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात सक्षमपणे नेतृत्व देणारे आणि कार्य करणारे माननीय नामदार नितीनजी गडकरी यांच्या हस्ते होत आहे. ही संपूर्ण शिवपरिवारासाठी गौरवाची बाब आहे. टाळ्या वाजवून आज या क्षणाचा आपण सर्वजण साक्षीदार होऊया. हे अत्यंत सुंदर स्मृतिचिन्ह श्री शिवाजी शिक्षण संस्थेने देशाचे माजी कृषी मंत्री आणि भाऊसाहेबांचा वारसा ज्यांनी सुरू ठेवला, त्या आदरणीय शरद पवार साहेबांना देऊन त्यांचा गौरव करतायत.